गॅस बुकिंग करण्यासाठी मोबाईलवर संबंधित क्रमांकावर कॉल केला जातो. त्यानंतर संबंधित एजन्सीकडून तुमच्या घरी गॅस सिलेंडर पोहोच केलं जातं. परंतु यापुढे आता LPG कंपनीद्वारे ग्राहकांना ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर मोबाईलवर येणारा OTP सांगणं बंधनकारक करण्यात आलंय. जर गॅस सिलेंडर डिलिव्हर करण्यासाठी आलेल्या व्यक्तीला OTP सांगितला नाही तर तुम्हाला आता सिलेंडर मिळणार नाही. त्यामुळं ग्राहकांनो सावधान. ज्या मोबाईल क्रमांकावरून तुम्ही बुकिंग करत आहात त्यावर OTP घरच्यांना देखील येणारा माहीत असणं गरजेचं आहे, अन्यथा तुमची तारांबळ उडाल्याशिवाय राहणार नाही. आजवर तुम्ही घरगुती गॅस सिलेंडरसाठी जशी बुकिंग करत होतात यापुढेही त्याच पद्धतीनं फोनवरच बुकिंग करावी. मात्र आता ही पद्धत सुरक्षित करण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये सिलेंडरच्या डिलिव्हरीसाठी OTP गरजेचा असणार आहे. मात्र असं असलं तरी या नव्या नियमानं ग्राहकांची चांगलीच अडचण होईल आणि सिलेंडरसाठी वितरकांसोबत खटके उडू शकतील.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.